कृषी पर्यवेक्षक राजेश कोल्हाळ यांच्या मारेकऱ्यांना तात्काळ अटक करून फाशीची शिक्षा द्या अशी मागणी राजेश कोल्हाळ यांच्या कुटुंबांसह नातेवाईकांनी केली आहे. हजारोंच्या संख्येने जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा धडकला आहे. आमचे हिंगोलीचे प्रतिनिधी आवेश शेख यांनी या मोर्चाविषयी अधिक आढावा घेतलाय, पाहुयात.
माझी सरकारला एकच मागणी आहे, आरोपीला फाशी नाही, पकडून त्याला माझ्या राजाचे जसे हाल केलेत तसं त्याला पण अगोदर कुत्र्यासारखं मारा, त्याला पण खूप त्रास झाला पाहिजे एवढं मारा, त्याच्यानंतर फाशीची शिक्षा द्या. इतके दिवस होऊन पण आरोपी अटकेत कसा येत नाही? एवढा मोठा गुन्हा करून सरकारसाठी माझ्या नवऱ्याने एवढं मोठं काम केलं होतं, इतका अभ्यास करून एवढी नोकरी मिळवली आणि एवढं थर्ड क्लास ऑफिस होतं, तिथे साधे सी सी टी व्ही पण नाही आहे.
एवढीच मागणी आहे की आज जे राजेश कृषी अधिकारी इथला चांगला नीतिवान अधिकारी आणि याची दिवसाढवळ्या निर्घृण हत्या होते, ह्या ज्या हत्या ह्या हत्यामागचं कारण कारण याच्यात तिथले जे प्रशासकीय अधिकारी आहेत ते अधिकारी त्याच्यात आहेत, येथली ते त्या ठिकाणचे पोलीस प्रशासन आहे ते पण मिलीभगत आहे.
हिंगोली जिल्ह्यातील आखाडा बाळापूर येथे एका कृषी अधिक कृषी प्रवेशक अधिकारी राजेश कोल्हाळ याची चौदा मार्च रोजी एका व्यक्तीने एका शस्त्राने निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. तर आज त्या घटनेला पाच दिवस होऊन गेलेले आहे, अद्यापही जो आरोपी आहे तो जेरबंद झाला नाही. तर आज एकोणीस मार्च रोजी राजेश कोल्हाळ, स्वर्गीय राजेश कोल्हाळ याच्या नातेवाईकांनी हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयावरती हजारोच्या संख्येने बेधडक मोर्चा काढला. तर जिल्हाधिकारी याला त्यांनी आतापर्यंत जो अपराधी हा का, का जेरबंद झाला नाही, आतापर्यंत त्याचा शोध का लावला नाही, आता त्याला सी I D चौकशी लावून त्याला त्याची त्याला फाशीची शिक्षा द्यावी असे असे अनेक मागण्या केलेल्या आहेत. तर नातेवाईकांनी जर विचार केला तर चौदा मार्च रोजी सकाळी साडेदहाच्या सुमारास भर दिवसा ढवळ्या ऑफिसमध्ये जाऊन त्या व्यक्तींनी एका शस्त्राने वेगवेगळ्या शरीरावरती वेगवेगळ्या ठिकाणी अ, ख- अ, त्या हत्याराने वार करून त्याचा निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे. तर आतापर्यंत अ, हा अपराधी हा अ, ज- पोलिसांनी त्याचा शोध का लावला नाही, जेरबंद का केलं नाही आणि अ, त्याच्यानंतर त्याच्या पाठीमागे अजून कोण आहे, अशा पद्धतीचे वेगवेगळे प्रश्न नातेवाईकांनी अ, पोलीस प्रशासनासमोर अ, ठेवलेले आहे. आता बघूया की अ, पोलीस प्रशासन त्या अपराधीला किती दिवसामध्ये, त्यांनी अ, तीन ते पाच दिवसाचा वेळ दिलेला आहे. पाच दिवसामध्ये आम्ही अ, त्या अपराधाला अपराधीचा शोध लावल अशा पद्धतीनं त्यांनी सांगितलेलं आहे. तर नातेवाईकांनी सांगितले, जर पाच दिवसाच्या आत तुम्ही जर अ, न- अपराधीला जर जेरबंद करून फाशी शिक्षा नाही दिली तर यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्ही अ, छेडू. Avesh Shaikh, M C N news, Hingoli.